नमस्कार, माझे नाव अन्वयी आशिष कुलकर्णी. मी इयत्ता सातवीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित श्लोक उच्चारण अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी सहभाग घेत आहे. मी गट क्रमांक 3मध्ये आहे. आज मी तुम्हाला श्रीमद भगवद्गीतेतील श्लोक व त्याचा अर्थ स्पष्टीकरण करणार आहे. क्रोधात् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. या श्लोकाचा अर्थ असा की रागामुळे अत्यंत मूढता अर्थात अविचार उत्पन्न होतो. मूढतेमुळे स्मरणशक्ती भ्रष्ट होते. स्मरणशक्ती भ्रष्ट झाली की बुद्धीचा म्हणजेच ज्ञानशक्तीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्यामुळे माणसाचा अधःपात होतो. श्लोक क्रमांक 2. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. या श्लोकाचा अर्थ असा की जे अनन्यप्रेमी भक्त मज परमेश्वराला निरंतर चिंतन करीत निष्काम भावनेने भजतात, त्या नित्य माझे चिंतन करणाऱ्या भक्तांचा योगक्षेम स्वतः मी प्राप्त करून देतो. धन्यवाद.